राज ठाकरे यांचे स्पष्ट विचार, त्या विचारांना अनुसरून असलेली योग्य भूमिका आणि सरकारच्या विरोधामध्ये त्यांची असलेली ध्येय धोरणं आणि सरकारच्या विरोधात घेतलेली कठोर भूमिका ही एवढी सुस्पष्ट असताना सुद्धा राज ठाकरेंची प्रत्येक गोष्ट ही सरकारधार्जिणी का वाटते? म्हणजे नेमकं राज ठाकरे यांचं काही चुकतंय का? का आपण राज ठाकरेंना समजून घेण्यामध्ये कमी पडतोय, आपलं काहीतरी चुकतंय का? राज ठाकरेंची कुंभमेळ्याविषयीची भूमिका, राज ठाकरेंची हिंदी भाषेविषयीची भूमिका, राज ठाकरेंची मराठी माणसाविषयीची, मराठी भाषेविषयीची भूमिका, हिंदुत्वाची स्पष्ट भूमिका एवढं स्पष्ट असताना राज ठाकरे यांच्या भूमिका नेहमी किंवा त्यांची प्रत्येक कृती गोष्ट ही नेमकी देवेंद्र फडणवीस भाजपा धार्जिनी अथवा सरकार धार्जिनी आपल्याला का वाटते? नेमकं यामध्ये काय चुकतंय? राज ठाकरे हे कमी पडतायत का इथला माणूस, मराठी माणूस राज ठाकरेंना समजून घेण्यात कमी पडतोय? नेमकं कुणाचं चुकतंय याविषयी आपण सखोल विवेचन करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, राज ठाकरेंची प्रत्येक भूमिका ही त्यांच्या विचारांना अनुसरून झालेली आहे आतापर्यंत. म्हणजे लोकांनी, म्हणजे ज्या वेगवेगळ्या पक्षांनी युत्या केल्या, नको ते वैचारिक चिखल करून टाकला, पण राज ठाकरेंनी आतापर्यंत आपल्या विचारांना आणि आपल्या त्या विचारांच्या अनुरूप भूमिकेला कधी तडा जाऊ दिलेला नाहीये. तरी सुद्धा मग राज ठाकरेंची भूमिका एवढी संदिग्ध, भ्रम निर्माण करणारी आणि ती नेमकी सरकार धार्जिनी का वाटते, यामध्ये नेमकं आपलं काय चुकतंय? मित्रांनो, आपल्याकडे आपण फक्त एकच गोष्ट करतो की राज ठाकरेंना काही न बोलता देवेंद्र फडणवीस भाजपा हे दरवेळी बदनाम करतं, काही एक बोलत नाही, पण कृतीमधनं एक भेट घडली की राज ठाकरे देवेंद्र फडणवीसांचे आपण करून टाकलेले असतात आणि आपण तसा समज सुद्धा करून घेतलेला असतो. राज ठाकरेंची जी आत्ता भेट झाली त्या हॉटेल ताज मध्ये, त्या भेटीमध्ये राज ठाकरेंनी काय बोलले हे माहीत नाही, भेट कुणी घेतली, म्हणजे सरकारला त्यांची भीती वाटत होती का, सरकार त्यांच्याकडे धावत पळत गेलं होतं का? मग आपण राज ठाकरे गेले असं गृहीत धरून राज ठाकरे हे सरकार विरोधी भूमिका घेतात, ती भूमिकेला कुठेतरी ते विसंगत त्यांचं वर्तन आहे असं आपल्याला वाटायला लागतं आणि तसा आपला भ्रम करून दिला जातो.
मित्रांनो, राज ठाकरेंनी आजवर ज्या काही भूमिका घेतल्यात त्या सगळ्या सुस्पष्ट, अगदी सूर्यप्रकाशा एवढ्या स्वच्छ आहेत आणि त्या असताना सुद्धा आपण त्यांना, राज ठाकरेंना समजून घेण्यामध्ये हा महाराष्ट्र नेहमी कमी पडलाय असं दिसतंय. म्हणजे कुणाबरोबर एक भेट झाली म्हणजे तो माणूस पूर्णपणे त्यांचा झाला किंवा त्यांनी विचार बदलले किंवा त्यांची विश्वासार्हता ढासळली हे आपल्याला समजून समजतो आपण किंवा आपल्याला तसा भ्रम करून दिला जातो. याचा अर्थ आपण आणखी सुद्धा वैचारिकदृष्ट्या परिपक्व नाही आहोत याची ही पावती असते. राज ठाकरेंनी आजवर घेतलेली प्रत्येक भूमिका तपासून बघा. राज ठाकरेंनी कुंभमेळा जो झाला मागचा, त्या कुंभमेळ्याच्या संदर्भामध्ये हिंदुत्व आणि कुंभमेळा आणि सरकारची भूमिका, म्हणजे सरकारचा तो एक इव्हेंट होता इथपर्यंत, आणि ती जी धर्म आणि हे राजकीय कर्म या दोघांमध्ये जो फरक असतो तो राज ठाकरेंनी अतिशय उत्कृष्टपणे उलगडून दाखवला होता. ती भूमिका म्हणजे राज ठाकरे जे कुंभमेळ्याच्या संदर्भात त्यांनी जे बोलले ते कुणाचंही धाडस होऊ शकत नव्हतं, ते राज ठाकरेंनी केलेलं होतं. आणि ते कुंभमेळ्यावरचं धाडस झाल्याच्या नंतर सुद्धा आपण त्यांची एक भेट देवेंद्र फडणवीसांबरोबर झाली, आपण ही गोष्ट विसरलो की त्यांनी घेतलेली जी भूमिका होती ती भूमिका अगदी स्पष्ट होती. ती भूमिका एका भेटीनं आपण एकदम विरल करून टाकली, आपण तिला डायल्यूट केलं. राज ठाकरेंची जी हिंदीची भूमिका आहे, हिंदी भाषा सक्तीची धोरण, हे मोदी आणि अमित शहा हे महाराष्ट्रावर हिंदी भाषा सक्तीचं धोरण लादू पाहतायत, त्यावर पटकन बाहेर येऊन पत्रकार परिषद घेऊन त्यांच्या विरोधामध्ये अगदी आव्हान समजायचं तर समजा, शाळा कशा हिंदी भाषा सक्तीचं धोरण ला राबवतायत ते मी पाहतोच. म्हणजे सरकारला एवढं ठणकावून सांगणं आणि सरकारला आव्हान देणं हे राज ठाकरेच करू शकतात. म्हणजे त्यांची हिंदी भाषा त्यांनी हे नुसतं बोलताना मोदी आणि अमित शहा यांना सुद्धा खडे बोल सुनावलेत, अगदी खडसावलंय, धो धो धुतलं तरी आपण त्यांना, ह्या राज ठाकरेंना आपण त्या देवेंद्र फडणवीसांचे, त्या मोदी अमित शहांचेच का समजतोय? कारण आता हिंदी भाषा गुजरातमध्ये जर इंग्रजी, गणित आणि गुजराती शिकवलं जात असेल तर महाराष्ट्रामध्ये, तुमच्या गुजरातमध्ये नसेल ती गोष्ट आमच्या महाराष्ट्रात का लादू पाहताय? कुणी विचारला प्रश्न? राज ठाकरेंनी विचारलाय. म्हणजे देवेंद्र फडणवीसांना सुद्धा तात्काळ बाहेर यावं लागलं आणि बोलावं लागलं की राज ठाकरेंना मी भेटून बोललोय, त्यांच्याशी माझी चर्चा झाली आहे. म्हणजे त्या हॉटेलमधली चर्चा नेमकी ती हीच होती का?
होय, नक्की तीच होती. कारण राज ठाकरे म्हणजे ह्या ठाकरे ब्रँडला आणखीही हे सरकार भीतय. सरकारवर ठाकरे ब्रँडचा नक्कीच वचक आहे आणि तो वचक म्हणून तर हे देवेंद्र फडणवीस काही एक न बोलता राज ठाकरेंच्या पायी लोटांगण घ्यायला त्यांच्या भेटीसाठी नेहमी आतुर असतात. कारण सरकारचे वाभाडे केवळ एकच व्यक्ती काढू शकतो, तो म्हणजे ठाकरे ब्रँड. आणि ती ठाकरे आडनाव याच्यामध्ये आणखीन काय दम आहे हे सरकारला जे जी सरकारची जी कृती आहे त्यातून आपल्याला दिसून येतं. आणि मग आपण विसरून जातो की राज ठाकरेंनी घेतलेली भूमिका काय होती, म्हणजे ती भूमिका आपल्यापर्यंत जी पोहोचते ती अगदी चुकीची पोहोचते. म्हणजे राज ठाकरेंनी आता अगदी सुनावलंय देवेंद्र फडणवीसांना, त्यांनी सुनावलं की तुमचं जे धोरण आहे, जे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, त्या धोरणामध्ये तीन भाषाची सक्ती, तीन भाषा महाराष्ट्रामध्ये लादायच्या, त्या का? दोनच भाषा पुरेशा आहेत. ज्यांना शिकायचं आहे हिंदी ते शिकू शकतात. पण मग हीच गोष्ट तुम्ही कर्नाटकमध्ये, तामिळनाडूमध्ये, केरळमध्ये तुम्ही का नाही करू शकत? आंध्र प्रदेशमध्ये या गोष्टी तुम्ही करू शकत नाही, मग महाराष्ट्रामध्येच का? कारण तुम्हाला कुठेतरी या I A S लॉबीला कुठेतरी मराठी शिकू लाग शिकायची गरज लागू नये म्हणून हे सरकार ध्येय धोरण राबवत आहे का? म्हणून राज ठाकरेंनी आज सरकारचे जे वाभाडे काढलेत आणि सरकारला अगदी ओपन चॅलेंज दिलंय की तुम्ही लावून तर बघा, शाळा कशा पुस्तकं हिंदी भाषा सक्तीची करतायत ते आम्ही पाहू. म्हणजे राज ठाकरेंची मराठी भाषेविषयीची भूमिका, मराठी माणसाविषयीची भूमिका, हिंदुत्वाविषयीची भूमिका, या सगळ्या भूमिका त्यांच्या विचाराला अगदी सुस्पष्ट अशा असताना, त्या सगळ्या गोष्टी अगदी सूर्यप्रकाशा एवढ्या स्वच्छ असताना आपण राज ठाकरेंना समजून घेण्यात का कमी पडतोय? राज ठाकरेंची प्रत्येक गोष्ट अगदी स्पष्ट असते, कठोर असते, मग तो जवळचा कोण आणि दूरचा कोण. पण राज ठाकरेंच्या विषयी देवेंद्र फडणवीस एका बाबतीमध्ये कूटनीतीमध्ये यशस्वी ठरलेत. राज ठाकरे हे दूध पितायत, पण ते या देवेंद्र फडणवीसांच्या झाडाखाली बसून पितायत असं दिसतं. म्हणजे शिंदीच्या झाडाखाली बसून दूध पिलं तरी लोकांना ते दूध पितायत असं वाटत नाही. अगदी तीच गोष्ट या देवेंद्र फडणवीसांनी केली आहे. अगदी चाणाक्षपणे ते जातात, अलगदपणे भेटतात आणि त्या भेटीमधनं कशासाठी झाली, काय झाली, कुणाला काही माहिती नसतं. आणि मग आपण असं विचार करून मोकळे असतो की राज ठाकरेंची विश्वासार्हता संपली, राज ठाकरेंची भूमिका बदलली. राज ठाकरेंची भूमिका बदललेली नाही, राज ठाकरेंचे विचार बदललेले नाहीत, राज ठाकरेंची कृती बदललेली नाही. फक्त आपली नजर, आपल्याला जी काही आपण जे विचार करावा असा भ्रम हे देवेंद्र फडणवीस आणि भाजपा नेहमी करून देण्यामध्ये यशस्वी होतात. म्हणजे आपण ज्या भेटी आहेत, राज ठाकरे केवळ भेटतात हो, कारण ही लोक दारात जातात, घरी आलेल्यांना राज ठाकरे हाकलून तर लावू शकत नाहीत. ही लोक जाऊन येऊन भेटतात राज ठाकरेला, परंतु इतर पक्ष त्या देवेंद्र फडणवीसांच्या पायी लोटांगण घेतात, त्यांच्याबरोबर युती करतात, त्यांना हवं तसं म्हणजे अगदी त्यांचे गुलाम म्हणून वागतात. म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदे असोत किंवा अजित पवार असोत, त्यांचे पक्ष स्वतंत्र भूमिका घेऊ शकतात का? मराठी माणूस ही हिंदी सक्ती किंवा जो धर्माविषयीच्या ज्या भूमिका किंवा जे आता ज्या भूमिका राज ठाकरे घेतात त्या भूमिका इतर पक्ष घेत नाहीत, घेऊही शकत नाहीत. त्यांच्यात ते धाडस पण नाही. एकमेव धाडस करू शकतात महाराष्ट्रामध्ये ते राज ठाकरे. म्हणजे त्यांच्या कृती म्हणजे इतरांनी केलेल्या सगळ्या म्हणजे युत्या करा, तुम्ही एकमेकांना निवडून आणा, एकमेकांबरोबर तुम्ही राजकीय संसार सा बनवा करा, आणि फक्त राज ठाकरे यांनी एक भेट तुम्ही राज ठाकरेविषयी संभ्रम निर्माण करता. म्हणजे राज ठाकरेंच्या विषयी समजून घेण्यामध्ये आपण कमी पडलो आहेत, मराठी माणूस कमी पडलाय, इथला हिंदू समाज कमी पडलाय. राज ठाकरेंचे हिंदुत्वाचे, मराठी माणसाचे विचार अगदी स्पष्ट आहेत. मराठी भाषा संपवायला निघालेले देवेंद्र फडणवीस, त्यांचे वरचे आका हे मोदी शहा हे मराठी माणसावर अगदी मराठी भाषेवर वरवंटा फिरवणार आहेत आणि राज ठाकरे उघडपणे मैदानामध्ये येऊन त्यांना आव्हान देत आहेत. मग राज ठाकरे हे सरकार धार्जिणे कसे किंवा त्यांची प्रत्येक कृती ही सरकार विरोधीच असते. म्हणून आपण राज ठाकरेंना समजून घेताना आता जरा थोडासा आपला विचार, आपला तर्क आपल्या डोक्यावर म्हणजे आपल्या धडावर आपलं डोकं आहे असं समजून आपण विचार करा आणि मग राज ठाकरे काय आहेत हे आपल्याला समजेल. आपण चांगले माणसं, चांगल्या भूमिका, चांगले विचार समजून घ्यायला कमी पडतो आहोत का, याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.